नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. वाजले सकाळचे 7:30 होता, तर आम्ही आलो आहे शेतात मक्काचे कणस मोडायला. बघा, मोडायचे सकाळी सकाळी बिना आंघोळीचेच. तर ते काय होतं, सकाळी सकाळीच केलं का मग अंगाला खाज वगैरे येत नाही, खकारा राहतो तो, नंतर आंघोळ केला की धुवून जातो, त्यामुळे टेन्शन राहत नाही परत परत आंघोळ करायचं. बघा आलेलो आहेत सकाळ सकाळीच, थंडीत बरं राहतं जरा, आहे की नाही. बघा अशी आलेली मक्का झालेली पूर्ण आता, आता म्हणजे अजून मोडायची बाकी आहे. बघा, तर जे आपला व्लॉग पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा असे मोडायचे असते झाडाखाली कणसं छोटे छोटे राहिलेले, साईडून गेलेली. आंब्यात झाडे मोठंच, आंब्याला मोहर पण आलेला आहे. बघा यसले सूर्य पण उगवतोय.
का करी मकाई फाड़ी
सकाळची वाज, सकाळी सकाळचा टाईम आहे, खूप छान खूप छान वातावरण राहतं सकाळी सकाळी.
मकाई फाड़ी मकाई मकाई याने बेन काम मिल गेले
असे मोडायचे कणस बघा. तर कोणी जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
बोल का करी
अशी पट्टा पद्धत अद्रकीतली मक्का लावलेली,
देने जाएगा मकाई
अद्रक पण दिलेली, त्यामुळं आता मक्का पण आलेली. अद्रक तर काही परवडली नाही, मक्का परवडते कधी पण. मक्काला खर्च कमी आहे, उत्पन्न पण छान आणि भाव पण काही एवढे तुटत नाही तिचे, त्यामुळे मक्का परवडते.
ना होती
कणस बघा, सोबती पण आहे अजून एक मोडायला, कारण एकट्याला नाही जमत, एकट्याला बोरिंग वाटते थोडं, त्यामुळं या मक्का मोडायला कोण कोण येता
पिछले मैच में होले तरी होले
बघा. झारखंड ड्रायव्हर, एलआरच्या ड्रायव्हरला पण घेऊन आलो <laughs> शेतात. तो म्हटला मला करायचंय, मोडायचंय, तर मग आलो त्याला पण घेऊन मक्का मोडायला. आता आज मोडून टाकायची, उद्या परत सकाळी सकाळी तिला सोंगून टाकायची. सोंगूनच टाकायचं म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. <coughs> असली मक्का आहे, मक्का ते, कारण काय होतं, हे पानं उन्हाचे खूप धारदार बनतात, खूप लागतात, ते ब्लेड सारखेच लागतात, त्यामुळे सकाळी सकाळी असे नरम झालेले रे ते पानं धुक्यानं, सकाळच्या थंड वातावरणामुळं, त्यामुळं सकाळी सकाळीच हे कामं करावं लागतात मक्काचे.
पार्टनर पहुंचलो कोई शंकर बोले रो आय
दिवसभर केलं जातं पण दिवसभर त्रास होतो, ऊन लागतं, परत खाज येते, पानं लागतेत, ब्लेड सारखेच लागतात, चरकन लागतेत, त्यामुळं सकाळी सकाळीच करतो आम्ही शक्यतो.
नाश्ता
बघू शकता, छोटासा ब्लॉग आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मी इथेच थांबतो आता. बाय बाय सर्वांना, भेटू परत एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण नवीन एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत, पैशाचे नियोजन आणि पैशाची योग्य गुंतवणूक याबद्दल लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर सर्वांनी नक्की बघा, सपोर्ट करा. सर्वांनी त्या विषयावर थोडं गांभीर्याने लक्ष द्या. चला ओके, बाय बाय सर्वांना, भेटू परत. ओके.